समर्थन देणारे कार्यकर्ते आहोत. देशमुख सर, तुमच्या माहितीसाठी सांगतो की आदरणीय जरांगे पाटलांनी जो मुद्दा घेतलेला आहे काय की मराठा बांधवांना कुणबी म्हणून ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे, हा मुद्दा रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं महेंद्र निकाळजेनं मी स्वतः दोन हजार तेरामध्ये नारायण राणे समितीला एकोणीस कलमी प्रस्ताव सादर केला आणि तिथं सांगितलं, स्पष्ट सांगितलेलं आहे त्या, त्या प्रस्तावात की मराठा बांधवांना वंशावळीच्या आधारावर कुण म्हणजे कुणबी म्हणून ओबीसीतून आरक्षण दिलं गेलं पाहिजे. मग या या दो दोन हजार तेरा ते दोन हजार तेवीस पर्यंत काय झालं, आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत गेलो आणि तिथून परत आलो आणि परत आल्यानंतर रिपब्लिकन पार्टीनं मांडलेल्या मुद्द्याला घेऊन आम्हाला पुढे जावं लागतंय. आणि आदरणीय जरांगे पाटलांनी काय केलं, या मुद्द्याला घेऊन एक जनआंदोलन निर्माण केलं है ना. म्हणजे आम्ही या सर्वसामान्य सगळ्या ह्याच्यामध्ये आता आमचा आग्रह काय चाललेला आहे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला रिपब्लिकन भारत बनलेला आहे, संविधान लागू झालेलं आहे. मग या संविधानामध्ये संविधानिक आदर्श या सगळ्या गोष्टी कटाक्षाने देण्याचे आम्ही प्रयत्न करत आहोत. सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, कौटुंबिक सर्व आघाड्यावर एक चांगला संदेश कसा देता येईल, शासनाच्या योजना असतील.